अडवली? ओय ओय, इकडे इकडे भाऊ. विदाऊट वर्दीची गाडी कस काय अडवली तू? मशीन तुझ्या हातातली दाखव इकडे. खिशात घाल नको, इकडे. पळ नको, पळ नको. आता संतोष बांगराकडे जातो, ताण घेऊ नको तुझं घेऊन. कुठं पळतो रे? का पळतोय? विदाऊट वर्दीची गाडी अडवतो का रे? का पळतो? पळू नको राजा, पळू नको. महामार्ग पोलीस सहायता केंद्र हिंगोली, मौजे एलकी. विदाऊट वर्दीची गाडी अडवून विचारपूस ड्रायव्हरला. दंड आहे का, का आहे का शोधण्याकरता पळून जाते का भाऊ? पळून आले का रे दादा? पळून का आले म्हटलं?
कुठं रोडवर आलोच नाही ना आम्ही.
हा, नाही आले?
नाही.
कॅमेरा आहे माझ्याकडे, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो, आलोच नाही ना रोडवर. इथं डायरीच लिहिणं चालू आहे ना.
बरं बरं, व्हिडिओ आहे माझ्याकडे, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो, डायरीच लिहिणं चालू आहे. हो, डायरीच लिहिणं चालू आहे ना.
तुम्हाला म्हणजे परमिशन आहे का विदाऊट वर्दीचं यायला?
कोणचं?
तुम्ही काय तुमचं?
हो, तिथं रोडवर आलोच नाही ना.
हो का?
हो हो, तर आलोच नाही ना.
माझ्याकडे व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो,
ठीक आहे, ठीक आहे.
डायरी लिहिणं चालू आहे.
काय नाव काय तुमचं?
डायरी लिहिणं चालू आहे.
तुमचं नाव काय?
मी काय म्हणतात?
तुमचं नाव?